जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे आजच्याच पेपरमध्ये, सकाळ पेपरमध्ये आलेली पोलीस भरतीबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. तर काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर 15 तारखेपर्यंत लास्ट डेट होती फॉर्म भरायची. प्रत्येकाने फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर आता एक मूळ मुद्दा मुलांच्या डोक्यामध्ये येतो, तो म्हणजे की आपण फॉर्म भरलाय पण जागा किती आहेत सगळ्यांना माहिती, पण फॉर्म किती आलेत हे कोणालाच माहित नाही, तर सगळ्यांना उत्सुकता असते. प्लस ग्राउंड कधी होणार आहे किंवा एका जागेसाठी किती विद्यार्थी मित्र आलेले आहेत आता फॉर्म भरून झाल्यानंतर, प्रत्येकाला उत्सुकता असते. तर तेच आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता जागा किती निघाल्या होत्या यावर्षी. यावर्षी जागा निघाल्या होत्या 17,471 जागा निघाल्या होत्या आणि फॉर्म किती आलेले आहेत, 17,76,000 फॉर्म आलेले आहेत. म्हणजेच एका जागेसाठी 102 विद्यार्थी मित्र आहेत. म्हणजेच एका विद्यार्थ्याला जर त्याची जागा फिक्स करायची असेल तर 101 विद्यार्थ्यांपेक्षा एक मार्क तरी जास्त पाडायला पाहिजे. म्हणजे कॉम्पिटिशन गेल्या वर्षी होतं <clears throat> त्याच्यापेक्षाही जास्त यावर्षी आहे, हे तुम्हाला समोर दिसतंय. 17,000 साठी 17 लाख फॉर्म, not a joke. त्याच्यामुळे तुम्हाला आता ठरवायचं की अभ्यास कुठल्या प्रमाणे कुठल्या स्पीडने करायचा आहे ते. ठीक आहे, हा झाला मेन मुद्दा. त्याच्यानंतर इथं सुद्धा 1:10 प्रमाणामध्ये लेखी परीक्षेला विद्यार्थी मित्र घेणार आहेत. तुम्ही पाहू शकता कुठे बातमी दिलेली आहे, पूर्ण पेपरमध्ये जसं तसं सांगितलेलं आहे तसंच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ठीक आहे, पूर्ण पाहू शकता तुम्ही. बघा, पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. त्याच्यामध्ये 100 मीटर, 1600 मीटर गोळाफेक मुलांसाठी, 100 मीटर, 800 मीटर गोळाफेक मुलींसाठी. मैदानी चाचणीत उमेदवारास किमान 40%, कमीत कमी 40% गुण मिळाले तरच तो पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित आहे. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. हे प्रत्येकाला स्टेज माहिती आहे, कारण प्रत्येक जण त्याच्यातून गेलेला आहे, प्रत्येकाने आधी परीक्षा दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर, ती म्हणजे ग्राउंड कधी होणार आहे, हा मेन मुद्दा आहे. तर ग्राउंड इथं दिलेला आहे 20 मे नंतर मैदानी चाचणी होणार आहे. असं प्रत्येकाने ठरवलं की 20 मेलाच मैदानी चाचणी आहे, असं आहे का? तर नाही. 20 मे तारीख का त्यांनी निवडलेली आहे, कारण निवडणुका, लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत तुम्ही पाहू शकता, जशी तशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते मी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. नियोजन केलं आहे, 20 मे नंतर ग्राउंड होणार आहे. ठीक आहे, पण एक लक्षात घ्यायचंय, 20 मे नंतर 20 मेच्या आधीच सगळं संपणार आहे का निकाल वगैरे लागून, तर नाही. ठीक आहे, 5 टप्प्यांमध्ये निवडणुका असतात हे प्रत्येकाने आधी डोक्यात ठेवायचे. त्याच्यामुळे असं नाही की आपल्याकडे फक्त आणि फक्त एप्रिल महिना आहे आणि मे महिना आहे. एप्रिल तर संपत आला आणि मे पण, बस 1.5 महिना एक आपल्याकडे ग्राउंडसाठी, तर नाही, घाबरायची गरज नाहीये. 20 मे डेट दिली, 20 मे नंतर नियोजन करणार, 20 मे नंतर ग्राउंड घेणार आहे असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. तर 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होणार असल्यामुळे आपल्याकडे जून जुलै सुद्धा असू शकतो. ठीक आहे, शक्यता सांगतेय मी. <clears throat> 20 मे नंतर कधीही होऊ शकते आणि 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन त्यांचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता 30 ऑगस्ट. ठीक आहे, सांगितले तरी डेट इकडे तिकडे होते प्रत्येक वर्षी, आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये त्यांनी घाबरायची काही एक गरज नाही. प्रॉपर आता तुम्हाला स्पीडने अभ्यास हा करावाच लागेल. खूप झालं आता इकडे तिकडे फिरणं, याची त्याची लग्न अटेंड करणं पण आता बस झालं. अभ्यासाला प्रत्येकाने व्यवस्थित सुरुवात करायची आहे. Wish you all the best. Jai Hind.